अरे तू तुमच्या जिंदगीवर उलताना घ्या आणि चला लवकर.
जरी.
ह्याला म्हणतात पत्थर का भेजा देखाय का तुम्ही? माईक घेतले पाच हजाराचं माहिती आहे का?
नमस्कार मित्रांनो, Surya mannu vlog वर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पुढे काय बोलू? तर आता वाजलेत नऊ आणि मी चालले आता कामाला. आता हे दोघांसाठी मी केले खिचडी, पातळ खिचडी केली, गडबडीत जरा उशीर झालेला. आता हे दोघं खाऊन घेतील, मी मला मला डब्बा घेऊन जाते आणि मग पुढचं हे सगळं आवरतील. आणि कुठे जाणार आहात आज फिरायला तुम्ही?
बघू आता ब्लॉग मध्ये राहा आणि शेवटपर्यंत राहा, मग तुम्हाला समजून जाईल की आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे. तर चला,
आणि आता मला हे सोडायला येणार आहेत
मी येणार नाही सोडायला, मला जायचंय.
का
आणि ब्लॉगची आम्ही क्वालिटी पण बघत होतो, तर चांगलं झालंय, आहे का नाही?
हो, चांगला झाला ब्लॉग, तुम्ही बघू शकता. तर आम्ही आता सध्या कटिंग करायला जाणार आहे, कारण केस खूप वाढले आमचे.
हा,
आमचे?
रोज कंटिन्यू ब्लॉग होता होईल तेवढं येण्याचा प्रयत्न करतो मी. आणि तुम्ही सपोर्ट करत नाही मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण थोड्याच वेळाने. तर राहा व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत आणि व्हिडिओला लाईक करा, share करा.
Bye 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 bye.
bye bye मित्रांनो.
Hello hello. गरम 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 गरम.
म्हणे पटापट आवर जा बरं तू, आम्हाला जाऊ दे.
काय
जाऊ का आम्ही? हा, अरे जातो ना बाबा, चल बाहेर जाऊ आपण.
नको नको.
चल चल,
जायचे थांब की.
थांबव.
तर मित्रांनो, आम्ही पाणी पण आणायचे आम्हाला बाटल्यामध्ये, जायला कटिंग कराय. बघू शकता, बघू शकता.
पाणी घ्यायला आलेलो आहे आपण इथं. फटाफट पाणी आपण भरून घेऊ. हा,
भरून
<laughs> चल.
कसा आहे जुगाड? सायकलला माग मस्त बांधून.
शाळा जिल्हा परिषद.
हा, जिल्हा परिषद शाळा केगाव, तालुका उरण, जिल्हा रायगड.
जिल्हा रायगड.
रायगडचा किल्ला इथून किती लांब आहे?
इथून दोन अडीचशे किलोमीटर आहे.
लय बी लांब आहे.
एक बार जाणार आहे तिकडे.
हा.
ह्या साईडला आहे ना,
हा.
ह्या साईडला इथं वापर.
काय?
मित्रांनो, कटिंग वगैरे झालेली आहे भाच्याची. कटिंग टाकू इकडे मागे भारी केले, मस्त केलं. पेमेंट करते. चलो बंद कर. चला तर मित्रांनो, पाणी वगैरे आणलेलं आहे आम्ही आणि आता मस्त आंघोळ्या वगैरे करून घेतो आणि जेवण वगैरे करून परत एकदा बीचवर जाणार आहे आम्ही. तर मित्रांनो, आम्ही तयार वगैरे झालेलो, जेवण वगैरे झाले आमचा. आता आंघोळ वगैरे करून आम्ही मस्त फर्स्ट क्लास मध्ये आम्ही आता निघालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. तर चला व्हिडिओ मध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अरे ब्रेक लय बी अर्जंट केला.
अर्जंटच लागतो.
चलो बा.
हा चल दादा म्हणा.
थांब थांब थांब. आपल्याला मानकेश्वर मंदिराकडे जायचे, म्हणजे मानकेश्वर बीच आहे तिकडे पण त्या साईडला. साईडला घ्या जरा.
मामाला घे म्हणलं व्हायचा खेळ.
आता इथं
रस्ता बघा तुम्ही केवढा आहे इथं.
हवा खडतर रस्ता इथं, मौत का कुवा. आज जरा पाणी कमी दिसाले हाय का? पाणी कमी आहे. तर मित्रांनो इथं मी गाडी लावून घेतलेली आहे सावलीमध्ये. तर आता आम्ही त्या साईडला जाणार आहे, तिकडे दाखव. आता पाणी कमी आहे या साईडला, ये इकडून असं ये इकडे बया, असं खाली उतर, इथून दमाने उतर बघ. तर आम्ही आता त्या साईडला जाणार मस्तपैकी. आता पाणी कमी आहे, त्या दिवशी आम्ही इथं सगळं पाणी आलतं, त्यामुळे आम्हाला तेवढं काय एन्जॉयमेंट.
बूट काढू का?
बूट नको काढू, काय होत नाही, ऋतू म्हणजे खाली जात नाहीत पाय, वाळू आहे.
त्या दिवशी पाणी आलं तर मरणाचं इथं.
अं, इथून इकडून जाऊ, इकडून असं ह्या साईड जरा लांबून पण शूट केलं, आवाज क्लिअर कट येते तुम्हाला. त्याबद्दल मी म्हणलं माईकचा यूज करावा आपण, बघू म्हणलं माईक आपण लय म्हणजे सात आठ महिने झाला असं माईक घेऊन ठेवलता, तर त्या माईकचा उपयोग आज करावा म्हणलं बीचवर करून. बीचवर कसं वारं वादन वारं खूप येते आणि वाऱ्यांचा आवाज बोलताना येते, त्याबद्दल माईकचा उपयोग करावा म्हणलं. बघते घरी तर म्हणलं भाच्याला चल म्हणलं जाऊन येऊ, घरी बसून तर काय बोर होते म्हणलं. कालचा दिवस आम्ही घरीच आराम केला, तर आजचा दिवस आम्ही जरा थोडं बीचवर जरा मस्त व्हिडिओ काढून घेतो भाच्याचे. तर भाचा भाच्याला तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट थांबा.
हो
हा भाचा मस्तपैकी तयार झालेला आहे, पांढरे शुभ्र कपडे परिधान वस्त्र केलेले आहेत. तर त्यांचा आता मी शूट करणार आहे. भया घारी आहेत किती बघतो, कसल्या मोठ्या घारी आहेत, सगळ्या घारी आहेत भया.
हा
आई बघ तिकडे थांबलेल्या, झूम करून दाखव, नीट दाखव कॅमेरा.
है ना, सगळ्या घारी आहेत ती मोठ्या मोठ्या. म्हणजे आता कसं माहितीये का, पाणी थोडस कमी झालेलं आहे, पाण्यामध्ये जी थोडस अलीकडे इकडे मासे बिशे थोडस असं गाळामध्ये असं ते असते तर तर ते खाण्यासाठी लोक येतात ते, आणि मासे बी उचलून नेते समुद्रातून डायरेक्ट. चल. मला एक दिवशी आम्ही भाऊ अविनाश भैया, मी, ललिता मामी हे सगळे आम्ही आलतो.
हा
हा इकडे आलतो आम्ही.
हा
तर त्यावेळेस तुला सांगतो, एका घरी नका का डायरेक्ट माझ्या मागून येऊन असं धपशी असं पाय मारली होती, तोच नाही पाय मारली होती, पाय असं आणि ओढून गेली असं, माहितीये का.
चोच. हा
बस सगळ्या घरी आहे तिथं, एक बी का दुसरा पक्षी नाही.
हा हा ही टिकूच देत नाही दुसऱ्या पक्षाला.
खरं का?
हा
म्हणून इकडे आलेत का? कुठं दाखवलेत ते?
घारी.
हा हा, लय डेंजर आहेत की रे, भीव वाटायला यांना बघून. तिकडला दाखव रे, असं जरा असं सायलेंट दाखव, सायलेंट सायलेंट म्हणजे कसं असं फिरवून दाखव असं, त्यांना बी समजतंय. अजून थोडं त्या साईडला पाणी जायला पाहिजे होतं, अजून पुढे पाणी जायला पाहिजे होतं, म्हणजे कसं माहिती आहे का, जरा अजून चांगलं झालं असतं. आपण त्या साईडला जाऊ भैया, ती कोकण आहे ना त्या साईडला, तिकडे जाऊ मस्त पैकी. मित्रांनो नजारा बघा कसा आहे आणि आनंद घ्या तुम्ही. एवढं उन्हाचं मी तुमच्यासाठी आलो इकडे व्हिडिओ काढण्यासाठी.
मग माझी काय गरज होती?
आता माझे काय <laughs> व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अरे मी एवढ्या उन्हामध्ये व्हिडिओ काढून काढून काळा पडलो यार, तुम्हाला काय समजत?
तुमच्याने काय एक सबस्क्राईब करणं झालं नाही.
एक सबस्क्राईब हो ना गेले.
आणि काय बनवलं असलं?
हा ही बनवलं नाही, ही याच्यामध्ये काय असतं बाया माहिती आहे का?
हे काय? हा
ही मीठ दाखव, खालून दाखव
बोला दिसायला
तेवढं असं. हा ते दाखव. ती काय माहिती का याच्यामध्ये ती ही असतात ना बारीक बारीक असं म्हणजे प्राणी असतात, सजीव असतात ते ह्याच्यासारखे आपल्या माशासारखे.
काय
अच्छा,
हा
ती का नाही ह्याच्या ह्याच्यामधून निघून समुद्रात जाते पाण्यामध्ये.
ठीक है, ठीक है,
माझी काय गरज?
ठीक है, समझ गया।
काय सापडले? मोती का हिरा डायमंड सापडलाय? बघू. शर्टावर उडेल घाण शंका आहे का बघू. बाबू कसला मोठा शंका आहे, समुद्रात सापडलेला डायमंड आहे. डायमंड भया, हे डायमंड आहे, करोड रुपयाचा ही आहे डायमंड. बघ सोना पिवळा. ही जी असते का भया, ही असते ती दिमाग का भेजा, पत्थर का भेजा ह्याला म्हणते पत्थर का भेजा. देखा का तुम्ही इधर एक निरखून पत्थर का भेजा. तर मित्रांनो आता आम्ही आमचं सर्व शूट वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आता घराकडे जाण्यासाठी. जाऊ आता मस्त, बस झालं आता एन्जॉय. आता आता घरी जाऊन मस्त आता थोडा आराम करतो, मग मला ड्युटीला पण जायचंय. तर मित्रांनो मला मुंबईचा लय कंटाळा आलेला आहे. आता मी निघालो गावाकडे. ही आपली बोट आहे, भाड्याने घेतल्या बोट आणि निघालो मी गावाकडे. आता या बोटीला बी आता मी गावाकडे घेऊन जाणार आणि तिकडेच मासेमारी करणार आहे. तर चला मित्रांनो, आता ही कुठवर आता मी या समुद्राचं रक्षण करू सांगा मला. दहा हजार रुपये महिना इथं समुद्र रक्षण करायला. हा एकट्याने कुठवर जिम्मेदारी घ्यायची?
एकट्यानं कुठं करावं
आता जिम्मेदारी तुमच्यावर सोपवतो मी इथून पुढे, त्याची काळजी तुम्ही घ्या. म्हणून लाईक करायचं, शेअर करायचं.
यायलाच लागतं हॉटेल खिंडी पण
हॉटेल रणगाडा मार्ग येईल घ्या आणि चालवा लवकर.
नागझरी
आणि कुणाला गावाकडे पाणी बिनी कमी पडलं आंघोळीला तर सांगा, इथून भरून आणतो पाणी. हो,
पाण्याचं टेन्शन घ्यायचं ना काही.
पाण्यात टेन्शन घेऊ नका, फिल्टर केलेलं पाणी एकदम स्वच्छ. स्वच्छ आहे का नाही?
हा
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आणि नेक्स्ट लोकेशन मध्ये. आता सध्या पाणी लय भारी आलेलं आहे इकडे या साईडला, बघा तुम्ही किती भारी पाणी आलेलं आहे. लोकेशन बघा. पण कसं आहे माहिती का, पाऊस पवला असतो पण नको नेक्स्ट टाइम. हा बायको घरी गेल्यास पुन्हा लय मारते मला, त्यामुळे मी म्हणून पुन्हा घरात सुद्धा येऊ द्यायची नाही.
दोघांचा जोर काढाल
नाही पळणार मी पण आज नाही, परवानगी घेऊन.
परवानगी घेऊन.
पोवायला बिवायला इथं काय बंधन नाही, सगळं म्हणजे ओके कार्यक्रम आहे इथं बरं. हम्म कुणाचं बंधन नाही इथं. पण कसं माहिती आहे का, आता कपडे आंघोळ बिंघोळ करून सगळं आलो तुम्ही, परंतु माझे कपडे बघा महागून किती घाण झालेले आहेत ते पाण्यामध्ये तिथं. आता बायकोच्या घरी गेल्यास आता ऐका, आता मार खाऊ लागला, आता काय नाही आता. आता काय करावं, आता पर्याय नाही, गपचूप मार खाऊन घ्यावं लागते. बायकोला डेंजर आहे माझी.
गजब बेइज्जती है।
तर चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट टाइम अशाच व्हिडिओ मध्ये, असंच मनोरंजन करत राहील मी तुमचं. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि
काय वाटायचं त्याला पुन्हा आली
हा सबस्क्राईब करा पहिल्यांदा, कारण कसं माहिती आहे का, असल्या उन्हातान्हाचं असलं आपण व्हिडिओ करतोय म्हणल्यास बघा इथे हे काय लोकेशन साधं दिसायला का तुम्हाला? हा इथं पाचशे रुपये चार्ज लागते यायला, पाचशे रुपये फिरायचे नुसतं माहिती आहे का.
फिरायचं का?
इथं आमच्या दोघांचे इथं हजार रुपये चार्ज झाला आता.
फिरायचं का?
हा मग यायचं असेल तर या, फक्त आपल्या ओळखीवर तुम्हाला अडीचशे रुपये मध्ये करून देऊ आपण तिकडे कार्यक्रम. पुन्हा दिवसभर हिंडा तुम्ही. होय भैया, बरोबर आहे ना, आपली ओळख इथं आहे नंबर एक. तर चला मित्रांनो भेटू. बच्चे बोला दोन गोष्टी आता
काय
बोला. बोला.
बाई बघायला तुमची बाई बाई ना बंद झालं की
भाचेला आज आले तर नको म्हणालेत.
मग आर काय झालं, कुठे गेले का कुठे?
आ थांबा थांबा एक मिनिट थांबा. हा तर आता हे कसं माहिती आहे का, माईक लावलेलं सर, माईक का लावलो कारण की समुद्राच्या लाटा आणि वाऱ्याचा आवाज तुम्हाला कानाला तुमच्या आपल्या हा माझ्या आणि तुमच्यामध्ये अडचण बनवल्या, त्यामुळे हा माईक घेतले पाच हजाराचं माहिती आहे का तुमच्यासाठी.
आपल्या दोघांमध्ये अडचण पण आल्या, अडचण पण आल्या म्हणजे माईक लावणं एक गरजेचं आहे.
एवढा खर्च करायला म्हणजे तुम्ही एक लाईक करू शकत नाही. अरे तू तुमच्या जिंदगीवर, अरे मग काय तर मग लाईक करा आणि फुकट व्हिडिओ बघू नका. <laughs> अगर लाजा वाटत द्या तुमच्या जीवाला स्वतःच्या. लाईक करा आणि एक शेअर झाला पाहिजे आणि कमेंट पण झाली पाहिजे. नाही तर त्याच्याशिवाय आता माझ्या मी लय डेंजर बोलू शकतो, त्याच्यामुळे मला रागाला आणू नका. आणि फुकट तुम्हाला असला मोठा व्ह्यू गोवा चिल्लर आहे त्यापेक्षा कसलं मित्र पाणी आहे बघा, फिल्टर केल्यासारखं पाणी आहे.
काय नाही केलं.
तर चला लाईक करा, शेअर करा आणि भेटू नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आणि एकदम खतरनाक व्हिडिओ येतील ह्या पुढून, एकदम क्वालिटी व्हिडिओ. हा चला तर बाय मित्रांनो. थट्टा मस्करीमध्ये मी तुम्हाला बोललो असेल त्याबद्दल तुमच्या मनाला काय वाईट वाटलं असेल तर सॉरी, परंतु लाईक जर नाही केला तर ह्याच्यावर जबरदस्त बोलील.
हे काहीच नाही.
काय नाही व्हिडिओ.
चला, एंड करतो व्हिडिओ. आणि इतका वेळ बघितलास व्हिडिओ त्याबद्दल खरंच खूप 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 धन्यवाद.